श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गुरुवारी फरशी का पुसू नये, केस का धुवू नये, फरशी पुसण्याची उत्तम वेळ कोणती? गुरुवारी फरशी का पुसू नये, केस का धुवू नये, गुरुवारी केस धुल्याने काय होते, गुरुवारी फरशी पुसल्याने केस धुल्याने काय होते? गुरुग्रह कमजोर होतो. गुरुग्रह आपल्या आयुष्यामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर घेऊन येतो, म्हणून काही कामे गुरुवारी करू नये. आपल्या पतीचे व मुलांची प्रगती होत नाही, शिक्षणामध्ये अडथळे येतात, त्यांच्या जीवनासाठी हे चांगले नाही, म्हणून गुरुवारी कामे करू नये. जरी तुम्ही नॉनव्हेज खाल्ले असेल किंवा ब्रह्मचर्याचे पालन केले नसेल, तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला धुवायचेच आहे, तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद घालून केस धुवावे. घरामध्ये बेडशीट, जाळे काढू नये. गुरुग्रह कमजोर होतो तेव्हा पतीची प्रगती होत नाही, मुलांना शिक्षणामध्ये अडचणी येतात, अडचणी निर्माण होतात, घरामध्ये सुख शांती राहत नाही, पैसा टिकत नाही, प्रगती होत नाही, घरामध्ये सतत भांडणे होतात. असे का होते? जेव्हा तुम्ही गुरुवारी अशी काही कामे आहेत ते तुम्ही करू नये. कोणती कामे आहेत? गुरुवारी तुम्हाला केस धुवायचे नाहीत, तुमच्या घरामध्ये फरशी पुसून घ्यायची नाही किंवा घरामध्ये जे काही तुम्ही साफसफाई करता तेही करायची नाही. कारण जेव्हा गुरुवारी तुम्ही साफसफाई करता तेव्हा राहू आणि केतू यांचे आगमन घरामध्ये होते. ते घरा आपल्या आयुष्यासाठी चांगले नसते. कारण राहू आणि केतू हे आपल्या आयुष्यामध्ये आले किंवा तुमच्या घरामध्ये प्रवेश केला तर सुख शांती घरामध्ये राहत नाही, पैसा टिकत नाही, म्हणून तुम्ही हे कामे करू नये. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला काही करून केस धुवायचेच आहेत, फरशी पुसायचीच आहे, कारण तुमचे काही व्रत आहे त्यासाठी तुम्हाला हे कामे करायचे असतील तर थोडीशी हळद नक्की घाला. आंघोळीच्या पाण्यात हळद घालून केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो, म्हणून हे काम नक्की करा. कोणत्याही गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला थोडीशी हळद तुमच्या कपाळावरती लावायची आहे, यानेही तुमचा गुरुग्रह मजबूत होतो. तुम्हाला गुरुवारी पिवळे कपडे तुम्ही जर घातले तर यानेही तुमच्या मनातल्या पर प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, गुरुग्रह तुमचा मजबूत होतो, म्हणून हे कामे नक्की करा. प्रत्येक गुरुवारी आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन नक्की करावे, कारण याने लक्ष्मी माता प्रसन्न होते, लक्ष्मी मातेचे आगमन तुमच्या घरामध्ये होते, सुख शांती वैभव ऐश्वर सर्व काही लक्ष्मी माता घरात घेऊन येतात, म्हणून हे कामे तुम्ही नक्की करायचे आहेत.
कारण असे काही कामे आहेत ते तुम्ही गुरुवारी नक्की करावे. कारण गुरुवारी जेव्हा तुम्ही हे कामे करता तेव्हा तुमच्या घरामध्ये सुख, शांती, आनंद सर्व काही भेटते. पण तुम्ही जे कामे गुरुवारी करायचे नाहीत ते करत असाल तर घरामध्ये निगेटिव्हिटी, मन न लागणे, सतत भांडण, चिडचिड, पैसा न टिकणे हे कारणं होतात. तुम्ही जेव्हा गुरुवारी तुमची फरशी पुसता किंवा घरामधली साफसफाई करता तेव्हा स्वतः तुम्ही राहू आणि केतू यांना तुम्ही आगमन देता घरामध्ये येण्याचे, हे तुम्ही करायचे नाही. कारण जे काही आपल्या चांगल्यासाठी आहे तेच तुम्ही कामं करायचे आहेत. जसे की तुम्हाला गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात हळद घालायचे आहे, पिवळे कपडे घालायचे आहेत. तुम्ही कधीही तुम्ही गुरुवारी पिवळे कपडे घालता आणि कोणत्याही कामासाठी जाता तेव्हा तुमचे ते काम नक्की होते. तुम्हाला त्या कामामध्ये प्रगती होते, ते काम यशस्वी पूर्ण पूर्ण होते तुमचे. म्हणून हे कामे तुम्ही नक्की करावे. काही असे कामे आहेत ते तुम्ही करू नये. प्रत्येक गुरुवारी हळदीचे एक स्वास्तिक तुमच्या दरवाजावरती तुम्हाला काढायचे आहे. मधी चार टिंब द्यायचे आहेत तुम्हाला आणि साईडला दोन दोन रेघा मारायच्या आहेत. असे तुम्हाला स्वास्तिक नक्की काढायचे आहे. कारण हे स्वास्तिक जेव्हा तुम्ही काढता तेव्हा तुमच्या घरामध्ये मंगल मंगलमय वातावरण राहते. काही चांगले चांगल्या काही धार्मिक तुमच्या घरामध्ये कार्य घडते. म्हणून या गोष्टी तुम्ही नक्की करा. काही गोष्टी अशा आहेत त्या तुम्ही करायच्या नाहीत, कारण त्या गोष्टी केल्या तर पतीची प्रगती पूर्णपणे थांबते. घरामध्ये लक्ष्मी माता येत नाही, लक्ष्मी मातेचे आगमन घरामध्ये होत नाही. या गोष्टी तुम्ही कधीही करायच्या नाहीत. जरी तुम्हाला वाटत असेल की काही कारणाने तुम्हाला हे कामे करायचीच आहेत तर तुम्ही ते कामे कशी करायचे आहेत, पण हे कामे तुम्ही रोज रोज करायचे नाहीत. प्रत्येक गुरुवारी असं काही चुका करायच्या नाहीत जेणेकरून तुमच्या घरामध्ये राहू आणि केतूचे आगमन होईल असे तुम्ही करायचे नाही. कधी खूपच काही अडचण असेल किंवा तुम्हाला कोणताही पर्याय भेटत नसेल, तुमचा उपवास काही व्रत असेल, तुम्हाला वाटत असेल की काही नॉनव्हेज खाल्ले आहे, ब्रह्मचर्याचे पालन केले नाही, तर तुम्ही नक्की थोडीशी हळद घालून तुम्ही गुरुवारी स्वा साफसफाई करू शकता. पण तुम्ही जेवढी तुम्हाला वाटतं की किचन साफ करायचं आहे ते तुम्हाला थोडे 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 घ्यायचे आहे. पूर्ण तुम्ही जेव्हा साफसफाई करता तेव्हा या कोपऱ्यामधून त्या कोपऱ्यापर्यंत अशी साफसफाई करता, तशी करायची नाही. जेवढी आवश्यकता आहे तेवढीच करायची आहे. कारण तुम्हाला हे सर्व राहू केतूचे आगमन होण्यासाठी थांबवायचे आहे. कारण राहू आणि केतू हे आपल्या जीवनासाठी आपल्या आगमन आपल्या घरामध्ये प्रवेश करतात तेव्हा आपल्या जीवनामध्ये खूप काही वाईट प्रसंग येतात, म्हणून या गोष्टी नक्की तुम्हाला टाळायच्या आहेत. ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याच करायच्या आहेत. आपल्या मुलांची, पतीची प्रगती व्हावी अशी वाटत असेल तर नक्की त्यांना गुरुवारी हळदीचा टिळक नक्की लावायचा आहे. तुमच्याही कपाळी लावायचा आहे, तुम्हाला मनगटावरती एक लावायचा आहे आणि तुम्हाला गळ्यालाही हळद थोडीशी लावायची आहे. याने तुमच्यावरती विष्णू प्रसन्न राहतात, गुरुग्रह तुमचा मजबूत होतो. म्हणून हे कामे नक्की करा. प्रत्येक गुरुवारी विष्णूंना तुम्ही हळद, थोडीशी हळद त्यांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवायची आहे. आणि रोज तुम्ही जेव्हा तुम्ही गुरुवारी हळद ठेवत आहात तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करायचा आहे. आणि रोज तुम्ही कुठे नोकरी जॉबला जात असाल, शाळेमध्ये मुलं जात असतील तर त्यांना थोडी थोडी रोज हळद तुम्ही लावायची आहे. बघा, तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत, अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर होतात. आणि असे काही कामे आहेत ते गुरुवारी नाही केले तर तुमच्या जीवनामध्ये आनंद राहतो. आणि जे करायचे आहेत ते नक्की करा, कारण जेव्हा तुम्ही गुरुवारी जे काही चांगले कामे करता त्याचे तर खूप चांगले प्रभाव दिसून येतात. गुरुवारी आपल्या उंबरठ्याला हळदीचे लेपन नक्की करावे, रांगोळी काढावी, हळदी कुंकू टाकावे. याने काय होते, लक्ष्मी माता आणि विष्णू भगवंत तुमच्यावरती प्रसन्न राहतात आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहते, विष्णू लक्ष्मी मातांचे आगमन होते. हे उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ.